शेतकरी मित्रांनो, राज्यातील पावसासंदर्भात एक सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. उद्या आहे 17 मे 2025 शनिवार. उद्याच्या दरम्यान महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठा अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर राज्यातील असेही काही भाग असतील ज्या भागांमध्ये मात्र फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. जाणून घेऊयात सविस्तर बातमी, राज्यातील कोणत्या जिल्ह्यात पाऊस होणार आणि कुठे फक्त ढगाळ वातावरण असणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्याच्या दरम्यान म्हणजेच 17 मे रोजी संपूर्ण मराठवाड्यामध्ये मोठा अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये उद्या दुपारनंतर आणि रात्री वातावरण बदललेले बघायला मिळेल. पावसाचे येलो अलर्ट ठिकठिकाणी मराठवाड्यात देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे या ठिकाणी मराठवाड्यातील जिल्ह्यासोबतच तालुके आणि गावं देखील आलेले आहेत. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या भागात देखील उद्या आणि परवा 2 दिवस मोठे पावसाचे असणार आहेत. एकंदरीतच पाहायचे झाले तर महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये या 4 दिवसात मोठा पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळेल. या पावसामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील जास्त राहू शकतं. हा मान्सूनपूर्व पाऊस असल्यामुळे विजा पडण्याचं देखील प्रमाण जास्त राहू शकतं. त्यामुळे शेतकरी बांधवांनी दखल घ्यावी, खबरदारी घ्यावी. तसेच उत्तर महाराष्ट्र खानदेशाच्या भागात देखील उद्या ठिकठिकाणी पावसाचे येलो आणि रेड अलर्ट देण्यात आलेले आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता नाशिकचा भाग, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच उत्तर महाराष्ट्रातील इतरही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस आपल्याला उद्या रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उद्या दुपारपर्यंत राज्यातील तापमानात मोठी वाढ झालेली पाहायला मिळेल. काही भागात फक्त ढगाळ वातावरण असेल, मात्र उद्या दुपारनंतर वातावरण बिघडणार आहे आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पाऊस झालेला पाहायला मिळेल. कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये पुढील 48 तास मोठे पावसाचे असणार आहेत. विशेष करून उद्याच्या दरम्यान कोकणातील बहुतांश भागांमध्ये मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच आपण पाहू शकता इकडे विदर्भात देखील वातावरणात मोठा बदल झालेला बघायला मिळेल. विदर्भामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, कापसी, कांकेर या परिसरामध्ये मोठी अतिवृष्टी झालेली उद्या बघायला मिळेल. तर या ठिकाणी आपण पाहू शकता नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या परिसरामध्ये मात्र फक्त ढगाळ वातावरण आणि यातील काही भागातच हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचे झाले तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता पुढील 4 ते 5 दिवस हे पावसाचे असणार आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनी काळजी घ्यावी. एकंदरीत 31 मेपर्यंत राज्यात हे अवकाळी पावसाचे वातावरण कायम राहील. तसेच यासोबतच यावर्षी महाराष्ट्रात मान्सून देखील वेळेवर दाखल होणार आहे. पुढील महिन्यामध्ये मान्सूनची अपडेट देखील दिले जाईल. त्यामुळे हा महत्त्वपूर्ण अंदाज आपल्यासोबतच इतर पण आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा. या बाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.